आज जरा कुठं बसला बाबा स्टँड मोबाईलला तिकडं फिट. तर विषय असा आहे, स्वतःला लय सुंदर समजायली ती कालपासनं.
हम्म.
तशा पण कमेंट पण तिच्याच बाजून आल्या. मला म्हणतात उगाच स्वतःची लाल करून घेतो काय, आम्ही कधीतरी म्हणतो काय तुला भारी दिसतो म्हणून. जाऊ द्या, आपण विदाऊट मेकअपचा रॉयल हिरो आहे, रॉयल. ती किती मेकअप करेल बघा बरं तिच्याकडे. मी फक्त तेल लावलाय आणि गंध लावलाय, झाला माझा विषय खलास.
हो.
हां.
पण पावडर कुठे गेला?
दिसतंय कुठं? आर्यन पावडर लावलाय मी, रोहन पावडर लावलाय बघ, त्रिशा पावडर लावलाय बघ.
आज लावला नाही काय झालं? आज लावला नाही.
कधीच लावत नाही मी.
कधीच लावत नाही, मला माहित आहे कधी लावत नाही.
तर काही का ना, पण काल लय मज्जा आली. काही जणांची तर अशी खाकच झाली जळून जळून. आर्यन बारका होता, आता हिनं व्हिडिओ स्टार्ट केला तो आर्यन तू बारका असते ना, सांगतो तुला, तू मम्मीला पैसे मागत होता. मम्मी काय बोलली, जा दुकानदार मला घेते का विचारून, एक कामाला तिथं ठेवताय का. तू गेला दुकानात खरंच आणि आमच्या मम्मीला कामाला ठेवताव का इथं असं विचारून आला.
ती काय गोष्टी आता काढायची गरज आहे का?
अगं तू आता व्हिडिओ स्टार्ट करताना त्याला बोलली ना, ते आलं लक्षात माझ्या, म्हणून सांगितलं.
अरे.
तू बारका होता खरंच, आज जाऊन विचारला तसं. तू
हम्म.
काय करते? चिकट टेप लाव, चिकट टेप, चिकट टेप. अगं आत्याला हाय कर, किती दिवस झाला तू हाय नाही करत. हाय आत्याला हाय कर. आत्याला दाखवू का? दाखवू बघ बघ आत्या, हा हाय कर.
आलं तसं.
हाय आत्या अशी म्हण की, पहिला आत्याला बोल बघ.
माऊली झोप.
हा आत्या हाय कर की, एकच नंबर.
अरे बापरे.
एवढ्या लवकर शाळेत 7 वाजता? अरे इथं अभ्यास कर रे रोहन, ते बॅग ठेव खाली.
माझे 5 मिनिट.
अरे तुला काय बोलतोय ते ऐकू येते काय? बरं मला काल एक दोन ताईच्या कमेंट आल्या की दादा तू आमचं नाव नाही घेत कधी व्हिडिओमध्ये. ताईनो मी तरी बोललो होतो त्या व्हिडिओमध्ये की खूप साऱ्या कमेंट अजून आहेत, पण मला जेवढं शक्य झालं तेवढं लिहून काढलं, नावं लिहून काढलेलं मी तेवढं नावं घेतलं, तर असं बोललो होतो मी, तरी पण सॉरी. लय नावं असतात ना, मग त्यात राहत आहे. आणि जे कमेंट धड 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 वरती आल्या तेवढ्याच नावं आले, असं झालं.
परत तो सरकलं. बाळा.
तू कोणती पण गोष्ट बोलायला लागली ना व्हिडिओ चालू असताना, मराठीत बोलायचं. आता तुझं चॅनल असताना अशी काय करते ना, कशी काय करते काय माहिती.
तुमच्यासारखं तर स्वतःला सुंदर समजा.
मग हायच मी हिरो साऊथचा.
हिरो.
पुष्पा. पुष्पा नाम सुन के फ्लावर समझी क्या? फायर है मैं, झुकेगा नहीं साला.
पण झुकने पडेगा साला को.
क्यों, क्यों?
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 क्यों ऐसे?
ऐसे क्यों? हिंदी भी आती तुमको?
काय टीव्ही बघायला यायला लागले काय तुला?
नहीं, हिंदी आती क्या तुझको?
मराठी येत नाही पण हिंदी थोडी थोडी.
बर, ठीक है, तो बोलते हैं ना हिंदी में फिर.
हिंदी.
बोल के हमको भी ऐकने दो भला. उसको ऐसा गुदगुद्या क्यों कर रही हो? मैं क्यों गप बसू? माझी मर्जी, माझं तोंड आहे, मैं क्या भी बोलू. तुम बोलो तो अभी.
कसं मग घाल.
अगं, वैसा क्यों करते? ऐसा कंगवा घुसवती क्या हाथ में? हाँ, मला हिंदी आती है, एवढी नहीं आती है पर थोड़ी थोड़ी आती है. मला शिकवते है क्या तू हिंदी?
ऐ गप.
शिकवती है क्या हिंदी? अगं बोलो ना, मुझे हिंदी शिकवती है क्या? इधर हळद लावणे का कुंकूच्या खाली, ऐसा चांगला दिसता है.
आणून दिला.
पंचपाळा में नहीं है क्या वो मंदिर घर में? मैं अभी देख के आया, देव पूजा मारी अभी हुई.
ती खाण्याची हळद आहे, जाऊन बघा अगोदर.
लाई बोलती है.
लय बोलते.
ऐसा काय को बोलती है ग? तुला सारखं तो आणकर देता है, तू ऐसा कागज में बांध के इकडं टाकती है इस मेकअप बॉक्स में. ऐसा वो ऐसा पुरगी ऐसा काट कर फाड़ कर फेंक देती है. ये भी लाया ना तू गंध तो भी पिवळा दिशा. शिकव ना मला हिंदी.
ऐ बेस.
वो कौन सी कौन सी भाषा आती है?
कैसे?
कन्नड आती है क्या? इकड बा, इकड बा, इकड बा. या की जरा ताईनो दादानो कधी आमच्या घरी. गरीबाच्या घरी कशाला येताव तुम्ही? गरीबाच्या घरी येऊन भेट द्यावी. हा गिफ्ट घेऊन जावा तुम्हाला. सगळ्याला आवडते त्रिशा, सगळ्याची आवडते.
4 वाजल्यापासून आवडत आहे ती जामून. कशाची आवड आहे तिला? गप्प नाही.
तो की अंगठी घालून घालून इथं काय झालंय बघ.
अरे बापरे.
मी आत्ता बघितला पण सोनं ते सोनं असतंय ना. अगं मास्क काढते का काय?
ते काय मांस आहे का?
हं.
घाण बसलेला आहे मांस.
अगं फोड आलता, फोड फुटलाय बाई, तुला कळतंय का नाही? बघा बरं तुम्हीच, फोड आलता इथं. कधी आलाय माहितीये का तुला? सांग बरं, ओळख बरं.
पॅलेट.
तो टिकाव खांदून खांदून कसं काढून टाकू का अंगठी की ठेवू, काय करू?
जावा की कामाला, का उगाच बसला घरी?
मी रविवारपासून.
हं? हं.
अगं माझी ही पोटाची चरबी दुखायली, ही हो की पूर्ण हा भाग, हा म्हणजे चरबी.
जा.
काय माझं शरीरच कमी नाही होत, काय सांगू तुला.
त्रिशा वरकर.
व्यायाम करायचं.
व्यायाम काय? अरे मला व्यायाम शिकव ना कसा करायचा. <laughs> दादा कल्याणचा दादा काय म्हणतोय मला, सूर्यनमस्कार घातला असेल त्यामुळे दुखतोय. मी म्हणलं कसला असतोय सूर्यनमस्कार, त्याचा आणि माझा दूर दूर पर्यंत संबंध नाही. मी व्यायाम कधीच करत नाही, कारण मी थोडा पण पळलो ना, रनिंग केली ना, लगेच छातीत दुखतंय.
झुटी झुटी घालणार.
असला नाजूक दिसाय तर मी आहे नुसता हलगटासारखा, पण नाजूक लय आहे मी.
घाल. अरे बापरे.
सत्ताच म्हणतोय मी. काय करू, माझं हाय वजन, आता शरीर हाय. पण तुला एक सांगू का, ए ऐक, व्हिडिओ चालू आहे, तसं लेकराला हे करू नको.
होय, तुला काय झालं?
ज्याला नाही पोट तो भिकार चोट, ज्याला हाय पोट तोच खरा हिरो. मग मला हाय पोट.
असं कुणाला बोलला मला माहित आहे की.
कोणाला बोललो,
वाट
कोणाला बोललो? ढेरीवर न म्हणतोय मी. जर समज कोणी मला नाव ठेवत असेल शरीरावरनं तर असं म्हणणार नाही.
फोटो काढून सोडले आलं माहित आहे का? लक्षात घ्या नंतर मला बघ.
मग माहित आहे का?
आगाव जास्त दुसरंच बोलते.
मग मग काय गो आज तर
ऐ थांब आहे.
कटिंग करून ये रे तुझा,
दुकान बंद आहे.
ते बघून तर ये जा सायकलीवर. फोन उचला ना तो पोरगा.
जात नाही.
ह्याला 8 दिवस झाले मी कटिंग येतो सांगतोय, आर्यन कटिंग करून येत जा, आर्यन जा, आर्यन जा.
हा काय तुम्ही
आर्यन निघतंय का?
फोन
त्रेशाचे पण कटिंग कर गोल.
नाही का? तिचे केस वाढवायचे.
लावा लावा.
जा की र आर्यन, बघून ये र. फोन उचला ना तो.
आम्हाला जायचं नाही, जा तुम्ही.
पोकर रे तू.
शाळा पण जात नाही.
जखमावरती मलम, कधी तुम्हाला कुठं लागलं असेल ना तर एक मलम वापरायची, सिप्लाडाईन.
लगेच जखम बरे होत्या. पण माझेच का बरं होईना, मला तेच कळना.
माझ्या पायाला लागलं होतं, सगळं नीट झालं.
अरे दाखवू नको रे ते बाबा तुझा पाय. ए क्यूट गर्ल, इकडे ये. आत्याला आणि काकांना हाय कर. असं कर ग त्रिशा, नमस्कार असं कर बरं.
मेकअप केल्या.
इकडे ये बरं, ये ना. हाय आत्या काका कर. चॉकलेट खायचंय तुला?
हा.
खायचं का? हा मग चल पहिला हाय कर, चल जाऊ आपण दुकानाला. ये की.
पहिले जामुनच आणून द्या त्याला, मग हाय करते ते.
1 किलो खाशील का? 1 किलो जामून खाते का? 1 किलो जामून पहिलं सांग, खाते का? 1 किलो जामून खाते? आणू 1 किलो जामून? खाते का? खाते का? आपण माझी किडनी विकू, लय मोठे जामून आणू, डब्बा भरू मोठा.
मी काय विका म्हणायले का पप्पा? मन गतच त्रिशा. हा चहा कोणी जावा.
चला, व्हिडिओ लयच लांबत्यात आजकाल बोलत बोलत. जर कोणी शेवटपर्यंत आला असेल तर त्रिशासाठी टाका काही तर कमेंट.
जामुन जामुन.
जामुन, जामुनाची टाका म्हणा. चला, बाय बाय.
काय
अरे बाय कर.
उघड लाड.